नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 30 डिसेंबरला आहे संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याला पौर्णिमेनंतर चतुर्थी येते, तिला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. त्याचबरोबर अमावस्या झाल्यानंतर जी चतुर्थी येते तर तिला विनायकी चतुर्थी असे म्हटले जाते. तर 30 डिसेंबर 2023ची ही चतुर्थी या वर्षातील शेवटची चतुर्थी असेल. तर चतुर्थीच्या दिवशी आपण अनेक सेवा आणि अनेक उपाय हे करतो. तर या दिवशी केलेले सेवा आणि उपाय याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. फक्त आपण श्रद्धेने या सेवा व उपाय केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या दिवशी कोणत्या सेवा उपाय करावे, त्याचबरोबर हे व्रत करण्याची योग्य पद्धत काय, नैवेद्याचे नियम काय, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुरातन काळामध्ये कृतवीर नावाचा एक राजा होता आणि त्यांना संतान प्राप्ती नव्हती. तर अनेक प्रयत्न करूनही त्यांना संतान प्राप्ती झाली नाही. खूप संपत्ती धनदौलत असूनही त्यांना संतान प्राप्ती नव्हती. तर असंच एका दिवशी राजाच्या स्वप्नामध्ये त्यांचे वडील आले व त्यांनी गणेशांची आराधना करायला सांगितली व संकष्टीचं व्रत करा असं सांगितलं. राजाने राणीला सकाळी उठून स्वप्नाबद्दल सांगितलं आणि त्यांनी जाणकारांना याची माहिती दिली. तर जाणकारांनी त्यांना सांगितलं की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, त्याला संकष्ट चतुर्थी म्हणतात. तर हे व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि तिळाचा उटणं लावून आंघोळ करावी आणि गणेशांचे स्मरण करावे व दिवसभर दूध आणि फळे खाऊन उपवास करावा व रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी व चौरंगावर किंवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी. त्याचबरोबर गणपतीचा अभिषेक करावा व त्याबरोबरच गणपती अथर्व शीर्षाचे पठणही करावे. त्यानंतर लाल व तांबडी फुले अर्पण करावी. दुर्वांची जुडी, शमीपत्रे पण वाहावी. धूपदीप लावून 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी व मनोभावे गणपतींची पूजा करावी. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करावी, ओवाळावे व नंतर चौरंगावरील पूजा विसर्जित करावी. प्रसाद व भोजन ग्रहण करावे. तर हे व्रत 7 किंवा 21 या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला हे व्रत करावे. तर असं 7 किंवा 21 संकष्ट चतुर्थीचे हे व्रत करावं. तर पुरातन काळापासून ज्या भक्तांनी हे व्रत केलं त्यांचं कार्यही सफल झालं. तसंच आपल्या सर्वांचं सफल हो. तुमच्या मनामध्ये ज्या काही कामना आहे, ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता.
तर नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना मोदकाचा व गुळाचा नैवेद्य ठेवला जातो. तर ज्यांना हे व्रत करायचं असेल तर त्यांनी श्रावण महिन्याच्या संकष्ट चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करावी. त्यानंतर दर महिन्याच्या चतुर्थीला हे व्रत करत जावं व माघ महिन्याच्या चतुर्थीला या व्रताची सांगता करावी. तर ज्यांची एखादी इच्छा असेल तर त्यासाठी हे व्रत तुम्ही श्रावण महिन्याच्या चतुर्थीपासून माघ महिन्याच्या चतुर्थीपर्यंत हे व्रत करू शकता व ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण करू शकता. त्यानंतर माघ महिन्याच्या चतुर्थीला काही महानैवेद्य करून या व्रताची सांगता तुम्ही करू शकता. त्यानंतर चतुर्थीला आपण नैवेद्य करतो तर त्याचेही काही नियम आहेत. तर या नैवेद्यामध्ये आपण बेसन पिठाचे लाडू बनवू शकता किंवा त्यांना अतिशय प्रिय बेसन पिठाचे लाडू हे अतिशय प्रिय आहे. तसेच गणपती बाप्पांना गव्हाच्या पिठाचे मोदक हे पण अतिशय प्रिय आहे. तर यापैकी तुम्ही कोणताही नैवेद्य करू शकता. तर हे लाडू किंवा मोदक बनवले तर हे तुम्ही 18 या संख्येने बनवा. तर या 18 लाडूमधले 6 लाडू देवासमोर ठेवावे व 6 लाडू ब्राह्मणांना द्यायचे आहे किंवा ब्राह्मण नाही मिळाले, गुरुजी नाही मिळाले तर गरजू व्यक्तींनाही तुम्ही हे 6 लाडू देऊ शकता. तर लाडू बनवले किंवा मोदक बनवले तर दोघांपैकी 6 6 6 लाडू 6 मोदक किंवा लाडू देवासमोर ठेवावे आणि 6 लाडू किंवा मोदक ब्राह्मणांना किंवा गरजूंना द्यावे आणि 6 लाडू किंवा मोदक हे घरातील सर्वांनी ते ग्रहण करावे. तर गोडामध्ये हे पदार्थ बनवा. यानंतर काही उपायही आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर विद्यार्थ्यांसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर गणपती बाप्पांजवळ एक नारळ लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे व गणपती बाप्पांजवळ ठेवत असताना ओम श्री विघ्नेश्वराय नमः हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. तर नक्कीच तुमचा संकटापासून मुक्तता मिळेल व अभ्यासातही मुलांची प्रगती होईल. त्यानंतर अजून एक उपाय करायचा आहे. तर लग्न न जमणे किंवा आर्थिक अडचणी, आत्मविश्वास नसणे यासाठी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर दुर्वांच्या 7 जुड्या, प्रत्येक जुडीमध्ये 11 दुर्वा घ्या व त्या जुड्यांची माळ गणपती बाप्पांच्या चरणाजवळ वाहा व बाप्पांना 7 हळकुंड, तर ही 7 हळकुंड ही अर्पण करायची आहे. तर यामुळे तुमच्या समस्या नक्कीच या कमी होतील. तर हळकुंड घेताना लेकरूवाळं हळकुंड घ्या. तर एकाला एक जोडलेलं जे असतं तर ते हळकुंड घ्यायचं आहे. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरामध्ये किंवा गणपती मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता. तर हे दोन्ही उपाय तुम्ही करू शकता, 11 दुर्वांचा आणि 7 हळकुंडांचा उपाय. तर अतिशय प्रभावी असे उपाय आहे. तर नक्कीच तुम्ही उद्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही हे उपाय करा. नक्कीच तुमच्या ज्या मनोकामना आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.